प्रतिबिंब जनमानसांचे.
अयोध्येत प्रभू श्रीराम मंदिर मूर्ती प्राणप्रतिष्ठेला एक वर्ष पूर्ण. हिंदू बांधवांनो, अहिल्यानगरमध्ये जय्यत उत्सव साजरा करा, आमदार संग्राम जगताप यांचं आवाहन. सन 2024च्या जानेवारी महिन्यात अयोध्येत भव्य श्रीराम मंदिराचे लोकार्पण करून रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. या सोहळ्याची जगभर चर्चा झाली. उद्या दिनांक 11 जानेवारी 2025 रोजी समस्त हिंदू धर्मियांच्या श्रद्धास्थान असणाऱ्या प्रभू श्रीराम लल्लाच्या अयोध्येतील प्रभू श्रीराम मंदिरामध्ये मूर्ती प्राणप्रतिष्ठापना झालेल्या दिवसाला उद्या हिंदू पंचांगानुसार वर्ष पूर्ण होत आहे. तरी हा दिवस समस्त हिंदू धर्मियांसाठी अतिशय आनंदाचा व अभिमानाचा दिवस आहे. म्हणून अहिल्यानगरमधील सर्व हिंदू बांधवांनी उत्सव जय्यत स्वरूपात करावा असे आवाहन आज केले. नेमकं काय म्हणाले आमदार संग्राम जगताप ते पाहूयात.
11 जानेवारी 2025 रोजी अयोध्येमध्ये उभारल्या गेलेलं आपल्या सर्वांचं असणारं भारतभूमीचं एक श्रद्धास्थान म्हणजे प्रभू रामचंद्रांचं राम मंदिर आणि या 11 जानेवारीला त्याला एक वर्ष पंचांगानुसार हे होणार आहे. आणि एक वर्षपूर्ती सोहळ्याच्या निमित्तानं आपण प्रत्येकाने आपल्या घरासमोर रांगोळी काढावी, आपल्या प्रत्येक परिसरामध्ये असणाऱ्या मंदिरामध्ये दुपारी 12 वाजता त्या ठिकाणी महाआरती करावी आणि सायंकाळच्या वेळी आपल्या प्रत्येकाने आपल्या अंगणामध्ये जसं आपण दीपावलीला दीपोत्सव करतो तशा प्रकारे सायंकाळी आपण प्रत्येकाने दीपोत्सव साजरा करावा, दिवे लावावेत आणि जिथे जिथे शक्य होईल, ज्या ज्या व्यक्तीला शक्य होईल त्याने आपल्या परिसरामध्ये छोटा का होईना, आपल्या कॉलनीमध्ये असेल, आपल्या सोसायटीमध्ये असेल, आपल्या गल्लीमध्ये असेल, आपण प्रत्येकाने छोटा फ्लेक्स प्रभू रामचंद्राचा त्या ठिकाणी लावावा अशी एक आपल्या सर्वांना नम्रतेची विनंती करतो की ज्याच्यातनं आपल्या भारतभूमीचा एक तो वेगळा गौरव आहे आणि त्या मंदिराचा जीर्णोद्धार, मंदिराची स्थापना, मूर्तीची स्थापना हे प्रत्येक भारतवासियाचं एक स्वप्न होतं आणि ते स्वप्न आज साकारल्यानंतर एक वर्ष पूर्ण असताना आपण तो उत्सव म्हणून साजरा करावा अशी एक आपल्या सर्वांना नम्रतेची विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय श्रीराम, जय शिवराय.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.